Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Ladki bahin योजनेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. Ladki bahin योजनेच्या संदर्भात लेटेस्ट अपडेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. सव्वीस लाख लाडक्या बहिणी ज्या ज्यांची नावे अपात्रतेच्या यादीमध्ये आली आहेत, या सव्वीस लाख लाडक्या बहिणींची आता जिल्हास्तरावर छाननी होणार आहे. जिल्हास्तरावर छाननीला सुरुवात होणार आहे. यामध्ये पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ पूर्ववत सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नाही. याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. त्यानुसार आता सदर सुमारे सव्वीस लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या अपात्रतेच्या यादीमध्ये आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबत सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर म्हणजेच जिल्हा स्तरावर सुरू झाली आहे. छाननीनंतर या लाभार्थींची पात्रता व अपात्रता स्पष्ट होणार आहे. या सव्वीस लाख लाडक्या बहिणींची छाननी पूर्ण झाल्यानंतर जे लाभार्थी खरोखरच अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पुन्हा सुरू राहील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.